गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, आज 4/9/2025, 4 सप्टेंबरची दिनांक आहे. आज शुक्रवार गुरुवार आहे आणि आपण इथं बघत आहात की जालना शहरातील RP road बडी सडक येथे मुंग्यांसारखी गर्दी झालेली आहे. हा जालना शहरातील RP road बडी सडकचा भाग आहे. अतिशय दाटीवाटीची आज गर्दी झालेली आहे. वरुण राजाने थोडी विश्रांती घेतलेली आहे. 2 दिवस बाकी आहे गणपती उठायला आणि आज या गुरुवारी अतिशय गर्दी झालेली आहे. आपण हे बघत आहात लंबोदर गणेश मंडळ, लंबोदर गणेश मंडळ, बडी सडकचा राजा गणेश मंडळ, माऊली प्रतिष्ठान गणेश मंडळ, त्यानंतर ज्योती गणेश मंडळ, चिंतामणी गणेश मंडळ, ओंकार गणेश मंडळ, लोकमान्य गणेश मंडळ, सर्व गणेश मंडळ या बडी सडकला साधारण 60 ते 67 गणपती एकट्या बडी सडकला बसलेला आहे. 60 ते 67 गणपती एकट्या बडी सडकला इथं बसलेला आहे. आपण हे बघू शकता, अतिशय गर्दी या RP road बडी सडक येथे झालेली आहे. RP road बडी सडक जालना. आपण हा जो बघत आहात हा RP रोडचा एरिया आहे. RP road बडी सडक जालना. अतिशय गर्दी झालेली आहे. रात्रीचे साधारण 9 वाजलेले आहे आणि 9 वाजता भरपूर इथं गर्दी झालेली आहे. आणि या बडी सडकला या गर्दीचं कारण म्हणजे भक्तांना इथं फराळ वाटप सुद्धा केलं जाते. बजरंग गणेश मंडळ यांच्याकडून काल बुधवार रोजी फ्रूट सलाड वाटण्यात आले. पोटभर खा, किती खा असा या भक्तांचा आग्रह असतो. सर्वच मंडळाकडून कोणी इडली डोसा वाटत आहे, कोणी भगर वाटत आहे, कोणी कचोरी वाटत आहे, कोणी आलू गोंडा, कोणी इडली, कोणी डोसा. प्रत्येक मंडळ इथं काही ना काही वाटप करत आहे. मित्रांनो, हा आहे लंबोदर गणेश मंडळ, RP road येथे बसलेला लंबोदर गणेश मंडळ. आपण इथं बघू शकता, गुरुवारचा दिवस आहे. साधारण रात्रीचे 9 वाजलेले आहे आणि अत्यंत गर्दी या गणेश मंडळाला झालेली आहे. मित्रांनो, हे पुणा नाही, मुंबई नाही, हे कोल्हापूर नाही, हे सोलापूर नाही, हे जालना आहे, जालना.
मित्रांनो, हे आहे ज्योती गणेश मंडळ, RP road बडी सडक येथे असलेल्या अतिशय प्रसिद्ध असलेलं हे ज्योती गणेश मंडळ आहे. या ज्योती गणेश मंडळाने यंदाचा विठ्ठल रुक्माईचा देखावा, विठ्ठलाचा देखावा केलेला आहे. पंढरपूरची वारी असा या मंडळाचा देखावा आहे.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे.
पंढरपूरची वारी.
यांचा टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
RP road बडी सडक येथील अत्यंत जुना असलेला, साधारण 1960 मध्ये बसलेला हा ज्योती गणेश मंडळ आहे. आपण बघू शकता, रात्रीचे 9 वाजलेले आहे आणि या मंडळांना भरपूर गर्दी झालेली आहे. रात्रीचे 9 वाजले. हे पुणा नाही, मुंबई नाही, कोल्हापूर नाही, सोलापूर नाही, हे जालना आहे. जालना, जालन्याची गर्दी आपण इथं बघत आहात. रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि वरुण राजाने आपली विश्रांती घेतलेली आहे. वरुण राजाने विश्रांती घेतली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. मंडळांचा उत्साह हा दिवसागणिक वाढत चाललेला आहे. महिला, पुरुष, बाल गोपाल, वयोवृद्ध, युवक, युवती सर्वच आपण या गर्दीमध्ये बघत आहोत. जालना शहरातील RP road बडी सडक जालना, जालना शहरातील RP road बडी सडक जालना. वरुण राजाने विश्रांती घेतल्यामुळं ही गर्दीची संख्या वाढत चाललेली आहे. शांतीलालजी भंडारी सर, ज्योती गणेश मंडळचे सर्वे सर्वा शांतीलालजी भंडारी सर. RP road बडी सडक येथे तुफान गर्दी. हा मंडळ आहे मित्रांनो अग्रसेन, महाराजा अग्रसेन गणेश मंडळ, महाराजा अग्रसेन गणेश मंडळ, महाराजा अग्रसेन गणेश मंडळ.
गणपतीचे शेवटचे 2 दिवस बाकी आहे आणि भक्तांचा ओघ हा वाढत चाललेला आहे. मित्रांनो, हे पुणा नाही, हे मुंबई नाही, हे कोल्हापूर नाही, सोलापूर नाही, हे जालना आहे. जालना, हे जालन्याची गर्दी आहे. जालना शहरामध्ये एकट्या बडी सडक येथे साधारण 64 ते 68 गणपती बसलेले आहे. एकट्या बडी सडक येथे 64 गणपती बसलेले आहे आणि 64 गणपती हे सर्व यातले 40, साधारण 40 गणपती हे साधारण भव्य दिव्य आहे. अतिशय उंच असे 20 ते 22 फुटापर्यंतची मूर्ती असलेले हे सर्व गणपती आहे.